नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या Top 15 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया Top 15 news. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवलंय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान मोदी यांनी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे पत्रातून आभार मानण्यात आले. मार्क कार्नी हे काल कॅनडाचे 24वे पंतप्रधान झालेत. त्यांचा शपथविधी राजधानी ओटावा येथील रिडो हॉलच्या बॉलरूममध्ये झालाय. कार्नो यांच्यासोबत त्यांच्या मंत्रिमंडळानेही शपथ घेतली आहे. मार्क कार्नी भारताशी संबंध सुधारण्याबाबत त्यांना दोन्ही देशांमधील संबंधांमधील तणाव संपवायचा आहे. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर Sunita Williams 4 दिवसांनी म्हणजेच 19 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतणार आहेत. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर काल एलॉन मस्क यांच्या स्पेस एजन्सी स्पेस एक्सचे रॉकेट फाल्कन 9 भारतीय वेळेनुसार दुपारी 4:30 वाजता प्रक्षेपित करण्यात आलं. एखादी व्यक्ती ग्रीन कार्ड धारक असल्यानं त्याला युनायटेड स्टेट्समध्ये राहण्याचा अनिश्चित काळासाठी हक्क मिळत नाही. हे अगदी मुक्त अभिव्यक्तीबद्दल नाही, पण हो, अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी आहे. पण अमेरिकन नागरिक म्हणून आपल्या राष्ट्रीय समुदायात कोणाचा समावेश आहे हे आपण ठरवणं अधिक महत्त्वाचं असल्याचं JD Vance यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल सांगितलंय की गुरुवारी त्यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी युक्रेन युद्ध थांबवण्याबाबत चर्चा केली आणि हे युद्ध लवकरच संपेल अशी आशा व्यक्त केली आहे. कोलंबिया विद्यापीठात डॉक्टरेटची विद्यार्थिनी असलेल्या रंजनी श्रीनिवासने व्हिसा अमेरिकन प्रशासनाने रद्द केलाय. आता अमेरिकेच्या गृह सुरक्षा विभागानं जाहीर केलंय की रंजनीने CBP home ॲपद्वारे स्वतः देश सोडण्याचा निर्णय घेतला. इराकी सैन्याने लष्करी कारवाईत ISISचा सिरिया प्रमुख अबू खदानी याला ठार मारलाय. इराकी पंतप्रधान मोहम्मद शिया अल सुदानी यांनी शुक्रवारी याची पुष्टी केली आहे. या संपूर्ण ऑपरेशनमध्ये अमेरिकेच्या नेतृत्वाखाली युतीनेही सहकार्य केलंय. इराणमधील महिलांवर हिजाब सक्तीची अंमलबजावणी करण्यासाठी ड्रोनचा वापर केला गेला. ड्रोन, अद्ययावत तंत्रज्ञान आणि चेहऱ्यावरून ओळख करणाऱ्या ॲपचा वापर झाल्याचा दावा या अहवालात करण्यात आला असून कपड्याच्या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या महिलांवर नजर ठेवून त्यांना शिक्षा देण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हटलेत की त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भेटीला आलेल्या इतर जागतिक नेत्यांनी वॉशिंग्टन DCमधील संघीय इमारतीजवळील तंबू आणि भित्तिचित्र पाहावीत असे वाटत नसल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार तज्ज्ञांनी गाझापट्टीमध्ये हमास विरुद्धच्या युद्धात इस्रायलवर लैंगिक, पुनरुत्पादक आणि लिंग आधारित हिंसाचाराचा पद्धतशीर वापर केल्याचा आरोप केला असून दक्षिण इस्रायलवर हमासने केलेल्या हल्ल्यानंतर या मुद्द्यावरील सर्वात व्यापक अहवालापैकी एकामध्ये हे आरोप करण्यात आलेत.
हमासने काल सांगितलंय की त्यांनी मध्यस्थांकडून एका जिवंत अमेरिकन इस्रायली ओलिस आणि 4 दुहेरी नागरिकत्व असलेल्या ओलिसांचे मृतदेह सोडण्याचा प्रस्ताव स्वीकारला असून ज्यांचे बंदिवासात निधन झालं होतं. इस्रायल हमास युद्धबंदीच्या पुढील टप्प्यात मध्यस्थी करण्यासाठी कतारमध्ये चर्चा सुरू असल्याची घोषणा करण्यात आली आहे. काल पाकिस्तानी लष्कराने सांगितलंय की बलुचिस्तानमध्ये एका ट्रेनवर हल्ला करणाऱ्या बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या दहशतवाद्यांनी मारलेल्या 26 ओलिसांपैकी 18 जण लष्कर आणि निमलष्करी दलाचे सैनिक असल्याचा पाकिस्तानने दावा केलाय. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी सांगितलंय की दक्षिण आफ्रिकेच्या अमेरिकेतील राजदूताचे देशात आता स्वागत नाही. त्यांनी इब्राहिम रसूल हे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा द्वेष करणारे वंशवादाचे राजकारणी असल्याचा आरोप केलाय. ट्रम्प प्रशासन नवीन बंदी अंतर्गत डझनभर देशाच्या नागरिकांसाठी व्यापक प्रवास निर्बंध लागू करण्याचा विचार करत आहे. एकूण 41 देशांची यादी 3 वेगवेगळ्या गटांमध्ये विभागली असून अफगाणिस्तान, इराण, सिरिया, क्युबा आणि उत्तर कोरियासह 10 देशांचा पहिला गट पूर्ण व्हिसा निलंबनासाठी तयार केला जाणार आहे. आज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या एका महत्त्वाच्या पाकिस्तान भेटीनंतर मिशनने कबूल केलंय की गेल्या वर्षी मान्य केलेल्या 7 अब्ज डॉलरच्या कर्ज कार्यक्रमाच्या मजबूत अंमलबजावणीचे कौतुक केलंय. आर्थिक स्थिरतेसाठी नवीन कर्ज व्यवस्थांवर चर्चा केली आहे. या बातमीसह Top 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.